नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग च्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की सायली अर्जुनला कायमचं सोडून गेलेली असते. जे अर्जुनला वाटत असतं ते खरंच सत्यात उतरलेलं असतं. अर्जुनला वाटत असते की मी सायली मला सोडून गेला तर न सांगता, असं त्याला भीती वाटत असते. आणि रात्री सायलीने अर्जुनसाठी पत्र लिहून कायमचीच घरी निघून गेलेली असते कुसुमताईकडे. मग तो सायली तितक्यात अर्जुनच्या डोक्यावर हात फिरवून जातच असते, खोलीबाहेर जाते. तिला त्या घरातल्या सगळ्या आठवणी म्हणजे आठवत असतात. तिने बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असते. मग तितक्यात अर्जुनसुद्धा उठतो. मग तो पत्र वाचत असतो की आपला आज त्या पत्रात असं लिहिलेलं असतं की आपला आज कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलेला आहे, आपल्या कॉन्ट्रॅक्टला 1 वर्ष झालेलं आहे, जसं आपण करार केलं होतं तसं सगळं संपलेलं आहे सर, मी आता निघून जात आहे कायमची तुम्हाला सोडून, असं म्हणून अर्जुन पत्रात लिहिलेलं असतं. मग अर्जुनला सोडून सायली कायमची निघून गेलेली आहे. मग अर्जुनला मात्र खूप भीती वाटत असते, मला जे वाटत होतं ते जे खरंच झालं, मी सायली मला सोडून खरंच गेल्या का, असं अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. बघूया आता येणाऱ्या भागात अर्जुन काय करेल. अर्जुन सायलीला परत घरात घेऊन येईल का की कॉन्ट्रॅक्ट वाढवेल, असं बघूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.